मी शेतकरी म्हणून इथं आलो आणि माझं मूळ कारण सांगतो मी आजारी मला चालतात आणखी त्रास टाकलेलं सरकारचं तर षडयंत्र डावा कसा मोडायचा तो प्रती डावानंच मोडावं लागत तरच आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता लागतो निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो आम्हाला दोन ठरलेलं माहित नाही दोन शेतकऱ्यात गट दिसतात कामाने त्याला काय अर्थ आहे थे? लढायचं शेतकऱ्यासाठी सगळ्यांना जे मी इथं आलोय शेतकऱ्याचा पुत्र शेतकऱ्याचा मुलगा मी त्याची माझी बाजू लपून ठेवत नाही मागचे कोण गडबड करते त्याला बाहेर हाकून घेण्याची गरज असतो तुमच्या ह्या असल्या चुकीमुळं काय होतं ते सुद्धा कालचं सांगतो मी तुम्हाला त्यांना पहिलं बाहेर काढा नाही तर काल बच्चू हो ज्यावेळेस सांगत होते तुम्ही शांत न ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्दाचा हे तुमच्या लक्षात नाहीये आंदोलन कोणत्या वळणावरती आहे नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायला येत तुमच्या ह्या आरड्यामुळं गोंधळामुळं तुम्हाला कळत नाही आहे भूमिका काय यायची तुमच्या गोंधळामुळे तुम्ही ऐकलं नाही कारण आम्ही काल ते बघितलं बच्चू भाऊ सांगत होते अर्ध्या लोकांना मिळत लागत नव्हता काय चाललं कारण तुम्ही तुमच्या त्याच्यात दंग होता एखादी मोठी लढाई जिंकायची आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत त्याचे किती अर्थ होते आपल्याला कसं आंदोलन पुढं चालवायचं हे जिंकायचं कसं कारण मूळ गाभा आंदोलक असतो कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलन असतो आणि ज्यावेळेस इकडून एखादा शब्द जातो त्यावेळेस त्यांनी जर तिकडं तेव्हा समजून घेतला तर आपल्याला भूमिका प्रति उदाहरण म्हणून सांगतो याला जोडू नका इकडे तिकडे मुंबईत आम्ही लाखांना गेलो पोरस शांत ऐकत होते काय विशेष पुढं काय करायचं ठरलंय आत्ता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार आहे नंतर त्या वेळेत ते कुंकट जात होते त्यांना माहित तुम्ही पण बघितलं त्यामुळे आंदोलनाचा मेन दाबा आंदोलन असतं हे कोणी विसरू नका नसता नेतृत्वाचा का काही उपयोग होत नाही त्याची तळमळ त्यांनी केलेले कष्ट व्हायला गेले आपण जे दृष्टिकोन घेऊन राज्यातून इथपर्यंत आला ते साध्य झालं नाही त्याच्यासाठी युद्धीची टीव लक्ष ठेवून आपण ऐकलं पाहिजे काय काय येत आहे माहिती काय काय आहे बऱ्याचशा लोकांना लो कर लो का मला वाटतं बच्चू भाऊ बोलले नवले साहेब बोलले कुपकर साहेब बोलले आम्हाला जे वाटत होत ना त्यात त्या पंचवीस टक्के लोकांना सुद्धा कळलं नाही काय म्हणून कशी तिसर ठरवायची मा भाऊ तुम्ही पाचशे किलोमीटर इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आला तुम्ही जर लक्ष नाही दिलं तर ते कसं म्हणायचं विधून पुढच्या काळात तरी शांतता संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवतात विषय असा आहे मी शेतकरी म्हणून इथं आलो आणि माझं मूळ येण्याचं कारण सांगतो मी आजारी मला चालता तुमचा आणखी लई त्रास मी काल ते साडेसहा वाजता बघितलं डाव टाकला मला पूर घरात नाही झोप मी तुप्कर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्या घेऊन निघतोय सात वाजता मी फोन फोनवरची ओला केला निघतोय म्हणून कारण ते दम निघत नव्हता कारण त्याच्यातून आम्ही आलो आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे टाकलेलं सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा तो प्रति डावानच मोडावं तरच हो आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता नागपुरकट निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो आम्हाला मुंबईचं ठरलेलं माहीत नाही बैठक का काय यातला आम्ही नाही आणि त्याच्यात मी पडणार पण कारण आंदोलन हा काहीची वेगळी वेगळी पद्धत असते आमचं कसं काढायचं तुमचं शेतकऱ्यांचं कसं आकायचं तुम्ही उभी हयात त्याच्यात लागतात तुम्ही पूर्ण अवश्य शेतकरी आंदोलनात खर्च केलं कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या टप्प्यावर नाही थांबायचं त्याचं ज्ञान तुम्हाला आहे त्याच्यामुळं मी काय उगं तुम्हाला सल्ले देत बसायला देऊ शकत नाही मी सांगायचं जा नका नकाजो शेतकऱ्याचा आंदोलनातला टप्पा मला माहीत नाही मी तो शिकतोय मी मागाही सांगितलं की दोन तारखेला बैठक लावली त्यांच्या सगळ्याच्या संमतीनं रद्द करून टाकली म्हणून दोन शेतकऱ्यात घट दिसता कामा नाही त्याला काय अर्थ आहे लढायचं शेतकऱ्यासाठी आमचं ते बनपूर मी यासाठी बोलले बोलली तुम्हाला खरं सांगतो दोन चार मिनिटा जास्त बोलणार नाही मी असं लावली होती सगळे अभ्यास तज्ञ संघटनेचे सगळे संस्थापक अध्यक्ष बोरवड होते ते लढायचं कसं सांगा कारण माझ्याकडे एकच गोष्ट पब्लिक आहे आणि मी इमानदारी लढतो अभ्यासात जा आपला पत्ता नाही ते ऐका ऐका पण आपण नीट करतो त्यामध्ये आपल्याशिवाय आपला यांना कथाकथ घोडे लावल्याशिवाय हे निपणे होत नाही तर न्याय नाही ना फी नाही नाही असंच या नाच जा अशा स्वरूपाचे होते त्यामुळं यांच्याकडून समजून एक बाजू यांच्याकडे दुसरी ग्राउंड लेवल आपण सांभाळून असं के रद्द करून टाकलं तो विषय संपला कालचा विषय खूप वाईट वाटला कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाव टाकते म्हणजे आपण शंभर टक्के साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो काय उद्देश नाही उद्देश द्या तिथलं काय द्या आम्ही हाईक म्हटल्या भाई बच्चे बोला चांगला माहिती आहे आहेत म्हणलं आहेतच ना पण आता ते मुंबई फिरवायचं काय मी सांगत नाही ते मला आता बोलता बोलता म्हणले तुम्हीच आपण असतात त्यांच्या तिकडे त्यांच्याकडे काय त्यांना का रोग आला इकडे त्यांच्या पायामुळे हट्टी डिझेल लागत आहे गड्रा करायला आहे त्यांना काय टाकायला पैसे नाही सगळं आमचंच गाबाळ हाल ते आता बोलत सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांचं पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही मी वितुष्ट आणणारा पोरगा नाही जसं ठरलंय या पद्धतीनं तुमचं युवा पण आता आम्ही जाऊ दे पण नाही सांगितलं चलो धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा टाकतेना लावून करा राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची ही पहिली वेळ हे मी पहिलीच बघितलं सगळ्या शेतकरी संघटनेचं पात्र या जागावर आले असं न्याय मिळायला काही वेळ लागेल काही लागेल कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना जण अशी गोल बसलेले तिथं झिरली कारण हे एक लगात बसत नाही पाहिले त्याचे मत भेद मन भेद सगळ्यातच असते ते येऊ नको पुढे येऊ तू तेवढे पुढे का काय पुढे जाऊ ते पण शेअर करायचा न्याय मिळेल ना हे पावा बघा तो आपल्या ते थोडी आता मानपानाच्या फोटोच्या मीडियात मीच पाहिजे दिवस कस का बोलला <actorád> विकतात मला बोलायला दिलं नाही मायक माल बंद कसा परा बंद पडला डोंगर बो करून शेतकर आपल्याला खुडी पडल्या पाहिजे एक, एक जण करताना बर द्यायचं मोकळं व्हायचं आता एवढं स्वप्न बघायचं आपण ते मानपानापासून सुद्धा सगळ्यांनी लांब जाण मला वाटतं गेले सगळे शेतकरी संघटने खरंच त्यांचं कौतुक करायला पाहिजे ते सगळे मानपण सोडून त्याचे पद प्रतिष्ठा सोडून त्याच्या जागेवर ते सगळे उभा राहिले नक्की યશસ્વી કરા અને હૈ ધન્યવાદ